भाजपाचे राजू शिंदे यांचा उद्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात प्रवेश होण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. त्यासोबतच त्यांनी भाजपा पक्षाचा प्राथमिक सदस्यपदाचा राजीनामा दिला आहे आणि यानंतर मंत्री रावसाहेब दानवे, फुलंब्री विधानसभा मतदारसंघाचे आमदार हरिभाऊ बागडे आणि पूर्वचे भाजपाचे आमदार अतुल सावे यांनी त्यांची मनधरणी करण्याचा प्रयत्न केला, मात्र हा प्रयत्न फेल ठरला आहे. राजू शिंदे हे पक्षप्रवेशाच्या भूमिकेवरती ठाम असल्याचं मत त्यांनी माध्यमांसमोर व्यक्त केलं आहे. त्यासोबतच कार्यकर्त्यांशी चर्चा करतो आणि पुढील निर्णय ठरवतो असं देखील ते म्हणाले आहे.
असं आहे की इतक्या वर्ष ज्या पक्षात आम्ही राहिलो, इतक्या वर्षाने त्या पक्षात म्हणजे पक्ष म्हणून नाही, परिवार म्हणून राहिलोय, परंतु परिवारामध्ये इतका संघर्ष कधी होत नसतो. आता इतका संघर्ष आम्हाला करावा लागतो पक्षामध्ये पण आणि बाहेर पण, त्यामुळे सुद्धा कार्यकर्त्याची नाही ऐकलं मामा ऐकलं तर कार्यकर्त्याचं किंवा पदाधिकाऱ्याचं जर तिथे म्हणणं ऐकून घेतलं जात नसेल आणि भारतीय जनता पार्टीचं काम असून सुद्धा भारतीय जनता पार्टीला दुय्यम वागणूक दिले जात असेल आणि ज्याची काही ग्राउंड लेवलला काही काम नाहीये ते जर समजा आम्हाला ज्ञान शिकत असेल आणि त्यांचं काम करून त्यांना जर आमच्या पदाधिकाऱ्याबद्दल काही असतं नसेल तर अशा लोकांचं काम करून उपयोग काय? कौरव त्यांची वजह आम्ही व्हायचे. हाच मुद्दा पदाधिकाऱ्याचा कार्यकर्त्याचा आहे. भारतीय जनता पार्टीबद्दल तसं पक्षाबद्दल आमचं कोणती नाराजी नाही, मोठ्या नेत्याबद्दल कोणती नाराजी नाही. स्थानिक लेवलचे जे काही नेते ते शहरावरती त्यांनी लक्ष ठेवलं पाहिजे, एखाद्या मतदारसंघापुरतं नाही पाहिलं पाहिजे, एवढंच आमचं म्हणणं होतं आणि आहे. आणि कार्यकर्त्याला तुम्ही जीवन राहायला पाहिजे, तो त्याला काहीतरी तुम्ही त्याच्यासाठी सुद्धा काही सोचलं गेलं पाहिजे, तसं काही होत नाही ना.
उद्या प्रवेश
आता एक कार्यकर्त्याशी चर्चा करतो आणि ठरतो,
होऊ शकतो कसं?
चर्चा करतो त्यांच्याशी. आता त्यांनी जे वरिष्ठांनी जे मला सांगितलं ते यांना सांगतो, त्याच्यातून काय निघतं मग ते तुम्हाला सांगतो.
बॅनर नाही.
आता ते त्यांचं प्रेम आहे माझ्यावरती, त्यांचं काय म्हणतो आपण, त्यांना माझ्यापेक्षा जास्त आवश्यकता आहे म्हणून त्यांनी ते लावली असेल, प्रेमापोटी लावलेले आहे ते. मला असं वाटतं की आणखी जे काही कार्यकर्ते त्यांना भेटून बोलून मग नंतर मी माझा निर्णय. अजून भरपूर वेळ आहे ना, आजची रात्र जायची, उद्याचा दिवस निघायचा.